janhit TV news, बातमी प्रत्येकाच्या हिताची. संत ज्ञानेश्वर माऊली मंदिरास तब्बल 1 किलो सोन्याचा मुकुट अर्पण करण्यात आला आहे. नांदेड येथील माऊली भक्त उद्योजक भारत विश्वनाथ raminwar यांनी आळंदीच्या संत ज्ञानेश्वर माऊली या मंदिरासाठी 1 किलो सोन्याचा मुकुट त्यांनी अर्पण केला. या मुकुटाची किंमत तब्बल 1 कोटी इतकी आहे. श्री संत ज्ञानेश्वर माऊलींच्या भक्ती सत्वाला अर्पण करणार हे नांदेड येथील उद्योजक आहेत, ते म्हणजे bharat raminwar. हे आपल्या कुटुंबियासोबत 17 जून रोजी आळंदी येथे श्री माऊलींच्या दर्शनासाठी गेले होते. यावेळी त्यांनी आपल्या भक्तीचा अनोखा असा ठसा उमटवत त्यांनी माऊलीचरणी तब्बल 1 किलो सोन्याचा मुकुट त्यांनी अर्पण केलेला आहे. ही त्यांची अनोखी अशी भेट आहे. ही त्यांचा अनोखी अशी भक्तिभाव यामध्ये आपल्याला दिसून येते. bharat raminwar हे गेल्या 10 वर्षापासून जवळपास माऊलींच्या पालखी सोहळ्यात सातत्याने सेवा बजावत आहेत. पालखी मार्गावरील नातेपुते जे गाव येतं तिथं ते दरवर्षी 150 ते 200 क्विंटल भंडाऱ्याचं आयोजन करतात. या भंडाऱ्यामध्ये ते हजारो वारकऱ्यांसाठी पिठलं भाकरी, ठेचा, पाण्याच्या बॉटल्स असो, चहा असो, बिस्किट असो आदींची मनोभावी अगदी मनापासून सोय करतात. bharat raminwar हे माऊलीचे अगदी निष्ठावंत असे भक्त म्हणून ओळखले जातात. भक्तिभावानं प्रेरित होऊन त्यांनी सोन्याचा मुकुट मंदिर समितीकडे अर्पण केला असून असं त्यांचं उदात्त कार्याचं संपूर्ण क्षेत्रातून त्यांचं कौतुक होत आहे. भक्ती आणि सेवाभाव हे जर एकत्र येऊन निर्माण झाली ही त्यांची भावना इतरांसाठी सुद्धा आदर्शवत आता ठरत आहे. त्यांच्या या समर्पणाची नांदेड शहरासह वारकरी संप्रदायात सकारात्मक अशी चर्चा आहे. माऊली भक्ती म्हणजे हे केवळ शब्द नव्हे, ही एक निस्वार्थ अशी भावना आहे. अशाच बातम्यांसाठी janhit tv news या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या परिसरातील महत्त्वाच्या घटना, समस्या आणि बातम्या आपल्या चॅनलपर्यंत जर पोहोचवायच्या असतील तर खाली दिलेल्या नंबरला व्हॉट्सअप करून तुम्ही पोहोचवू शकता.